जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत अठरा मार्च दोन हजार एकोणीसचे गुजरातमधील कापसाचे बाजारभाव पाहूयात. अहमदाबाद धकुंदा आवक आहे अठ्ठावीस टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. अमरेली येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एकशे अठरा पॉईंट दोनशे टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार पंचेचाळीस रुपये. अमरेली बक्सर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे चार पॉईंट चारशे टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार रुपये. अमरेली राजूला येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे चाळीस टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार शंभर रुपये. अमरेली सावरकाडला येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे चोवीस टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार रुपये. अरावली भिलोडा येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे पॉईंट पाचशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सातशे पंचावन्न रुपये. पुढील बाजारभाव अरावली धनसुरा येथील पाहूयात. आवक आहे चार टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सहाशे पन्नास रुपये. बंद संकट अमीरगड येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे चार टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार एकशे पन्नास रुपये. भरूच जांबुसर येथील आवक आहे पॉईंट शंभर टनची, जास्तीचे बाजारभाव चार हजार आठशे रुपये. भरूच जांबुसर कावी येथील पाहूयात. आवक आहे एक टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार रुपये. महुआ स्टेशन रोड येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे पाच पॉईंट नऊशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार पाचशे साठ रुपये. बोटाड झाडत येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे सहाशे एकोणपन्नास पॉईंट चारशे टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार एकशे पस्तीस रुपये. छोटा उदयपूर बोडेली येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एकशे एक्क्याण्णव पॉईंट आठशे टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार एकशे एकसष्ट रुपये. पुढील बाजारभाव छोटा उदयपूर बोडेली हडद येथील पाहूयात. आवक आहे एकशे सत्तेचाळीस पॉईंट नऊशे टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार रुपये. छोटा उदयपूर बोडेली कालेदिया येथील पाहूयात. आवक आवक आहे एकशे एकसष्ट पॉईंट तीनशे टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार एक्कावन्न रुपये. छोटा उदयपूर बोडेली मोडसार येथील पाहूयात. आवक आहे दोन पॉईंट सातशे टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार रुपये. गांधीनगर मानसा येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे तीन पॉईंट सहाशे साठ टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. जामनगर ढोल येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे तीन पॉईंट आठशे टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार रुपये. जामनगर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे तेरा पॉईंट तीनशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सातशे ऐंशी रुपये. जुनागड मानवतकर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे बारा पॉईंट सातशे टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार तीस रुपये. जुनागड विश्वधर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे सहा पॉईंट तीनशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार चारशे तीस रुपये. कच्छ के मांडवी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एकशे एकवीस पॉईंट तीनशे चाळीस टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार पाच हजार आठशे पंच्याहत्तर रुपये.
गुजरात मेहसाणा कडी बाजार येथील भाव बाजारभाव पाहूयात. आवक आहे नव्वद टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार दोनशे दहा रुपये. मेहसाणा उनवा येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे अठ्ठावन्न पॉईंट शंभर टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार पाच रुपये. मेहसाणा बिजापूर गोजदिया येथील बाजारभाव आवक आहे पॉईंट तीनशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. मेहसाणा बीसनगर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे बहात्तर टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार तीस रुपये. मोरबी बाकनेर येथील बाजारभाव आवक आहे अठरा टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार नऊशे रुपये. मोरबी येथील बाजारभाव आवक आहे सोळा टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार साठ रुपये. मोरबी हलवद येथील बाजारभाव आवक आहे अकरा पॉईंट सहाशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार नऊशे पन्नास रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.